दरम्यान सोमनाथनं दगड मारल्याचं तसंच जाळपोळ केल्याचे पुरावे मुख्यमंत्र्यांनी मीडियासमोर द्यावेत अशी मागणी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी त्यांच्या भेटीसाठी येत आहेत. नेमकं काय तुमचं म्हणणं आहे, आज राहुल गांधी येत आहेत तुमच्याकडे?
माझं म्हणणं एकच आहे गांधी साहेबाला, माझ्या मुलाला वकिलाला, हो माझा मुलगा वकील झालता, फायनल वर्ष होता, आता 3 वर्षे झालं माझा मुलगा इथं शिक्षण, न्यायाचा शिक्षण घेत होता. माझ्या मुलाला गुन्हेगार नसता ते पकडून नेले, पोलीस प्रशासनाने मारहाण केले, SB असो पोलीस असो कुणी असो. 10 ते 15 तारखेपर्यंत जे जे होते ड्युटीवर, कुणी कुणी पोलिसाने माझ्या बाळाला मारहाण केले, माझ्या बाळाचा खून केला, त्यांना सगळ्यांना शिक्षा द्यावा, कठोर शिक्षा द्यावा आणि त्यांना सगळ्यांना फाशीची सजा द्यावा, ही माझी मागणी आहे सरकारला.
सर्वात पहिलं प्रायोरिटी हे जे आरोपी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. एकतर पोलिसांचं कर्तव्य होतं की बाबा तो अटक केल्यानंतर कोणाला तरी सांगायला पाहिजे होतं, फॅमिलीमधल्या लोकांना सांगायला पाहिजे होतं, त्याच्या मोबाईलमध्ये बरेच नंबर होते, त्यांना कोणाला तर सांगायला पाहिजे होतं. आणि एकतर तो वडार समाजातला होता हे पण त्यांना माहीत असेल. त्यांनी आमचे जे परभणीतले वडार समाजातले लोक आहेत त्यांच्याशी तर कॉन्टॅक्ट करायला पाहिजे होते की बाबा असं असं तुमच्या वडार समाजातला मुलगा आहे, तुम्ही या, तुम्ही चौकशी करा, असं तरी आमच्या वडार समाजातले जे बांधव असतील इथले त्यांची तर ओळख असेलच ना त्या पोलीस लोकांना, त्यांनी सांगायला पाहिजे होतं, संपर्क करायला पाहिजे होतं, तुम्ही या चौकशी करा. डायरेक्ट असं नाही की तो आरोपी देखील सिद्ध झाला नव्हता, तो गुन्हेगार पण नव्हता, तर डायरेक्ट त्याच्यावरती जबर मारहाण करण्यात आली आणि डायरेक्ट मारूनच टाकण्यात आलं त्याला. म्हणजे पोलिसांची जिम्मेदारी होती ना, सांगायला कळवायला पाहिजे होतं. काहीच गुन्हा नसताना, काहीच आरोप नसताना त्याला विनाकारण मारून टाकले. त्यांची प्रोसेस असेल, एक दोन काट्या मारा सोडून द्या ना, एक दोन काट्या मारा सोडून द्या, पण मरेपर्यंत मारायचं असतं का? नुसतं पायाला ठेच लागलं तर महिनाभर त्रास होतो. विचार करा माझ्या भावाला किती त्रास झाला असेल.
या प्रकरणामधील दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं समाधान होणार नाही आणि हीच बाब ते आज राहुल गांधी यांच्यासमोरही मांडणार आहेत. कॅमेरा पर्सन धनंजय दारुंटेसह पंकज क्षीरसागर, ABP Majha, Parbhani.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.